मित्रांनो, आलो बघा इथं गळवेवाडीत, म्हणजे आमचं जुनं गाव हे आहे आज्याचं. आणि इथं आहेत बघा वेताळबा. तर सुरुवात आपली आवळाईपासून झाली, पण तिथं काही व्हिडिओ बनवला नाही. आता इथनं गळवेवाडीची ही वेताळबाज आणि परत इकडं पाठीमागं आपलं जुनं घर होतं, तिथे एक कुठं तर मसोबा आहे, त्या मसोबाचं दर्शन घ्यायचं आणि नंतर शिवच्या लक्ष्मी यायचं आणि नंतर जायचं पिलीवला. तर आलोय बघा ह्या बघा, ही गावाचा परिसर असा आहे.
गाव मस्त आहे अहो.
गाव एकदम मस्त आहे. आ, कधी येणं नाही जाणं नाही, त्यामुळे ह्या गावातले काय सुधारणा नाही.
येणं जाणं म्हणजे कसं मामा आत्या होतो तोपर्यंत मामा सगळं काय असेल ते बघायचं. त्यामुळे आमच्याकडे एवढं म्हणजे कधीही झालंच नाही की बाबा आवर्जून ह्यांनी यायचं मामांसंग, पण निवदही करून दिलं म्हणजे आपल्या गाडीवर यायचं कवा आते मामा यायचं. त्यामुळे एवढं कधी प्रसंगच आला नाही. पण आता काय असेल ते सगळा लोड पडलाय. आणि ह्या गावचं म्हणजे राखणदार जे म्हणतात का नाही ते बघा येतळ येताळबा आहे ना, येताळबा म्हणते ते सगळेजण.
हम्म. आणि मान आमचाच आहे बघा इथं, जी आहे ती का नाही कोळ्याचीच पुजारी आहे ती, भावकीच आहे,
कोळ्याचाच मान आहे बरं का, म्हणजे आमच्याच घरातली ती, म्हणजे ह्यांचं चुलत भाव, हा चुलत भाव आहे तर त्यांचाच मान आहे. म्हणजे पूजाला ही जत्रा ही जत्रेच्या टायमिंगला रोज त्यांची पूजा आंघोळ ही म्हणजे जे काय आहे सगळं देवाचं त्यांच्याकडे ती पूजारकी आहे.
तीच असते ती.
कोणाची बकरी आली ही त्यांची त्यांनीच म्हणजे ती निवद घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे बाया आत जात नाही, त्या बाया खालच्या पायरीपासूनच पाया पडायचं, वर अजिबात बाया जा जात नाही.
येताळबाला कुठल्याच जात नाही त्या.
हा कुठल्याच जात नाही. तर करूया निवद.
चला.
ह्यांनी आत गेले तर बरं का तिथं निवद ही दाखवायला नारळ ही नारळ इथं ठेवलाय त्यांनी. नारळात फोडत नाही ती, फक्त पायावर पाणी घालून शिना हळदी कुंकू लावून, म्हणजे गुलाल असतो बरं का, पण मी हळदी कुंकू म्हणली तिथं. काय असेल ते असेल. तर त्यांची चालू आहे तिथं पूजा. निवद ही दाखवला, पाया पडते या. हे असं आहे बघा चौकट, गोलेडा घालते या.
त्रिफळ फोडायला म्हणजे नारळ आपला.
नारळ तर सगळं काय
आणि आज काय नशीब आपला आहे बरं का. नशीब म्हणून तर जसा परडीचा कार्यक्रम केलाय, कुठल्याही देवाला नारळ फोडा, नारळ सगळं हुबं फुटले. आता आवळाच्या देवीचा पण हुबाच फुटलाय, ही पण हुबाच आहे, येताळबाचा पण हुबाच फुटलाय.
संकेत देते तर देव सुद्धा थोडा दिवस थांबा, चांगला दिवस येणार आहे तर सगळं काय दुःख दारिद्र्य तुमचं दूर होणार आहे. उभा नारळ आहे हो का, खोटं नाही. देव देते तर आपल्याला सातवं, तुम्हीच जरा डगमगता विस डगमगत जाऊ नका.
बर बर, काय जरी झालं तर मोडकी फळी माझ्याकडेच असते, मला पण माहितीच आहे.
हा हा
त्यामुळे आता ज्यादा बोलून उपयोगच नाही हो.
तर जाऊ आता शिवरल्या आहे महालक्ष्मीचं दर्शन घेऊ. आणि आता वाटणी पा म्हणजे आमची भावकीच गाठ पडली होती.
सगळ्यांच्या घरी जावं लागतं, आपण लई दिवसातनं म्हणजे आलोय, त्यामुळं कुणाचं मन दुखवायचं नाही आपल्याला.
हां,
आता कसं झालंय, येतानाच बघितलंय सगळ्यांनी, त्यामुळं येताना म्हणली होती तसं जाऊ नका, घरी या. मग घरी जायचं, सगळ्यांच्या घटीवर बसायचं आणि अजून निघायचं.
तर चला जाऊया शिवरल्या लक्ष्मी आहे बघू. लक्ष्मी यायला तर हे बघा छोटंसंच मंदिर आहे पण एकदम भारी आहे बरं का.
गाभारानच मोठा आहे इकडं,
गाभारा इकडे भरपूर मोठा आहे आणि भारी वाटतंय, मन रमतंय इथं आल्यावर, प्रसन्न वाटतंय.
भारी वाटायला लागली जरा.
आई महालक्ष्मी सदा सुखी ठेव. इडं पिडं टाळ काय माहित नव्हतं, वडिला संग एकदा आलतो बघा तेव्हाही माहिती झालेलं, नाहीतर काय माहीतच नव्हतं.
त्याच्यावर काय माहिती वर कसं बघा.
जुने बांधकाम हो, छोटंसं आपलं तेवढंच केलेलं. तर चालू आहे हिची पूजा, घेऊ दे हिला पूजा करून मन सोपत. हा
<laughs> होय होय निघालोय बरं का आता पिलवाला. आणि ह्यानी मधनं कुठनं वाट काढली कुणास ठाऊक,
मच्छरीवर ना आलोय
कुठल्या कुठेही ट्रॅक्टरची लाईन आहे बघा, चांगलं एक दोन तीन किलोमीटर अशा अंतरावर नाही ट्रॅक्टरांची अशी लाईन कुठपर्यंत आहे वही असं.
आता का माहिती देवा,
आ
चाललोय खरं, मी कुणीकडे चाललोय हे पण माहित नाही.
हा पिलवाला चाललोय आणि कुणीकडे चाललोय. पोचलो पिलवात बघा, पिलवाच्या लक्ष्मी याला आताशी पोचलो तिथं ह्यांनी गाडी लागली ते लावायला. आता जायचं आत मंदिरात. आता डिकीत काय काय ठेवलेलं आहे ते घ्यायला लागले. तर माझ्यापाशी आहे ही पिशवी, हळदी कुंकू पुडीत आणलेलं, पाण्याची बाटली. होय दमून गेलाय सकाळ धरणं जीव, गायकूत आल्याने झालंय.
हा काय सांगू नको, अवतार तर तुम्हाला दिसतोय.
मला तर गायकूत आल्याने झालंय. चपल्या सोडा इथंच.
काका नारळ कसं आहे तर?
निसता नारळ द्या की, आम्ही आणले बाकी.
चाळीस रुपये, चाळीस रुपये नारळ.
हा निसता नारळ चाळीस रुपयाला.
दोन लागते तरी एक.
वर जायचं आहे का?
हा दोन दे.
मग दोन घ्या. भाजी म्हणते तर बरं डोंगरावर जायचं आहे,
आलोय म्हणल्यावर अर्धा देव देव करायचा, मान वर आहे पहिला,
मग अगोदर वर जायचं का?
अगोदर वर जायचं, परत हे करायचं मग जायचं.
तर पप्पा मी आली बरं का, तुमची लई इच्छा होती पिलवाची लक्ष्मीला जा, तर ऐकलंय पप्पाचं. होय आ अहो हस ऐकलं का नाही?
ऐकलं की हम्म. चप्पल सोडू एक नग चप्पल जाऊया वरच घेऊन टाकलेला असेल.
तिथं वर हम्म काय येते का नाही काय आहे का तसलं काय. घेतले पिशव्या की निघालं बघा. आता इथं डोंगरावर वर जायचं आपल्याला पायरी चढून.
आता ही चालाई दमानं मी म्हणलं पटापटा जाऊन कुठं मध्ये आपलं जरा ठेकाव कटाळा आलाय.
आता कुठे टेकता?
ही एक एवढा डोंगर आहे वर चढायचं म्हणजे आता कामानं दररोजच्या ह्यानं आपल्याला तर होईल का?
आ
नाही होणार, कटाळणार निम्यात जातो.
नवसाच्या पायऱ्या असते बरं का बहिणीनं. बोलते ती काय म्हणजे कोणाचं काय कोणाचं काय नवस असतं. तुझी पायरी ही अशी ही करतो म्हणून नाही नवसाच्या पायऱ्या आहेत त्या बरं का. आहे का नाही?
जे ती नवस बोललेलं तीन पायऱ्या बांधू द्या, पाच पायऱ्या बांधू द्या, जे त्याचं नाव टाकतंय, कारण नवसाचं पूर्ण झाल्यावरती करावंच लागतं.
हां नाव टाकून
पण आता कविता ताईला वाटत असेल कधी जायची मी एवढ्या वर, कधी चालायची. जमानं जरा येऊ. काय नाही, तू कशी चालते बघतोय, कारण
कशी चालते म्हणजे कशी चालते ती माणसासारखं चालते का काय चित्रपासारखं चालते? हा पटपट चल म्हणजे तुमच्या एक अंगात ताकद आहे.
माणसासारखंच, पण पट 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 चल की.
मी आजारी आहे तरी पण येते का नाही. डोंगर चढायचं म्हणजे काय जोक आहे बी. आ
नाही हो, इथंच लागले चार पाहून टाकोस तर दम भरायला. कसं आहे कसं आहे
माझं तर हसायचं काय व ह्यात माझं जीव तुम्हाला माहित आहे ना मला दुसरा काय त्रास नाही. तुम्ही जाचाल तिकडं
मी जात नाही कुठं, तुला दुसरा त्रास नाही, पण जाऊया निम्यात गेल्यावर बघूया कविता ताई दमती का जाती.
काही काय जमत नाही.
तुमची कविता किती मागे राहिली आहे बघा. आणि तिला चल म्हणलं होतं माझ्या संग फास्ट, तुला चालणं होतंय का नाही, तर नाही म्हणली, येणार मी. कसं चालू आहे डुगू डुगू.
येते दमानं का होईना.
अजून लय लांब पल्ला गाठायचा आहे बरं का. ही इथंच लागायला लागली गुडघ्याला हात, अजून निम्यात तू आली नाही. इथनं आता सगळं खडा असं जायचं आहे अजून. हां
येणार जिथं सोडणार ना.
चला सोडू नका जिथं पटापटा चला. अजून इथं जरा ठेपा घेतलाय. मी तर आधीच तुम्हाला म्हणलं होतं कविता निम्यात जाऊन बसणारच. तर मागे बघा परिसर कसा दिसतोय, तिकडं आहे कारखाना. एवढ्या लांबचं काय दिसत नसेल. ही परिसर असा जरा चढावून बघितला का नाही लय भारी वाटतंय बघा. ह्या बघा नजारा तर सगळा एकदम बघण्याजोगा आहे.
पावसाळ्यात हे पाहिजे लय भारी.
पावसाळ्यात आल्यावर सगळे हिरवंगार दिसते, पण आता कसं झालंय काय लोकांची पिकं निघाली ती, काय लोकांनी डबल केली ती चालू आहे ते. आणि आपला देवदेव आता बरं का हिथं केला काय आणि हिथं केला काय, दोन्ही एकच आहे. आता तुमची कुलस्वामिनी आहे, पप्पाला माहीत म्हणल्यावर कसं, पप्पा संग तू एकदा तर आली का नाही देवाला?
सारखंच येते की पण पहिलं पप्पा ही देतात आणि मग तिथे जातात.
हां, मग पहिला मान डोंगरावला आहे सर्रास लोकांना, म्हणजे पहिलं डोंगराला हे पायऱ्या नव्हत्या तेव्हा येणं होत नव्हतं म्हणून नाही खाली आलेली. ते बरेचसं ती कहाणी आहे, पण ते सांगता येत नाही.
मोठी कहाणी आहे, सांगता येत नाही आपल्याला.
तर मित्रांनो, आलोय आपण आता. देवदेव सगळं झालं बरं का. गळवेवाडीचं हे सगळं देवदेव करून पाहुणे जाऊन चहा पाणी झालं. पाहुणे म्हणून तर भावकीचीच घरं होती ती.
भावकीच्यात जाऊन.
तर तिथलं चहा पाणी झालं आणि तिथनं बघा मधल्या रस्त्यानं झालो. येताना तिथं ट्रॅक्टर तर तुम्हाला हिनं दाखवलेतच, मला तर वा आटायचं बचरेच्या पुढं आल्यावर. ही रस्ता तिथं पिलीवला काही जात नाही, आपण दुसरीकडे चाललोय, कोण तर विचारूया.
चुकला रस्ता.
पण हे म्हणाई नाही, रोड सरळच जातोय आणि सरळच पिलीव चौकात रोड आला बरं का. तिथनं आम्ही आलोय. आता देवदर्शन आमचं चालू आहे, पण तुम्हाला दाखवायला आम्हाला भरपूर वेळ होणार आहे, त्यामुळं आता काही तुम्हाला दाखवत नाही. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये हा देवदेव कसा झाला कसा नाही ती तुम्ही बघा.